या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हो बडेपीर यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात तहारी फक्त पन्नास रुपयात चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे ते पण देखील फक्त पन्नास रुपयात तर सोलापूरकरांनो याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ शहा मदार चौक सोलापूर सर वारंवार भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांवरती भाष्य करताना पाहायला मिळतात मात्र आज खालच्या पातळीवरती जयंत पाटील यांच्यावरती टीका केलेली पाहायला मिळते ते वरच्या पातळीवर कधी बोलतच नाहीत ते बोलताना कायम खालचीच पातळी सात वेळा वाळवा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे अत्यंत मित्त भाषिक अत्यंत सुसंस्कृत आणि कधीही कुठल्याही भाषेचा दुरुपयोग न करणारे प्रचंड प्रशासकीय अनुभव पाठीशी असलेले म्हणून ओळखले जाणारे जयंत पाटील यांच्या मातृत्वाविषयी यांच्या पितृत्वाविषयी शंका व्यक्त करताना म्हणजे काय काय का भाषा आहे राजाराम बापू पाटलांसारख्या ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक ज्येष्ठ सहकार आणि जे आता नाहीत आपल्यात नाही आहेत ते त्यांच्या मातृशीही आपल्यात नाही आहेत आणि जयंत पाटील हे प्रचंड मातृभक्त आहे अशी भाषा वापरणं हे म्हणजे हे माझा प्रश्न बीजेपीला आहे की तुम नेतृत्वाचा जोपर्यंत आशीर्वाद नाही तोपर्यंत हिंमतच होणार तो नाही असं काही बोलायची नेतृत्व काय काय नेमकं काय करणार याच्या बाबतीत महाराष्ट्राची राजकीय पातळी कुठल्या कुठल्या स्तरावर घेऊन चाललो होत आपण ही भाषा झाली एखाद्या आई बद्दल बोलायची तुमची आई आहे काय माझी आई काय आई आई असते हो शेवटी काय भाषा आहे महाराष्ट्र बघतोय उघड्या पण वारंवार अशा प्रकारे काय पण हे जोपर्यंत नेतृत्वाचा पाठिंबा नाही तोपर्यंत हे असले कार्यकर्ते बोलतच नाही आम्हाला माहितीये आम्ही असं चुकून जरी बोललो तर पवार साहेबांचा तिसऱ्या मिनिटाला फोन येईल माजला कर तू ही भीती काय आमच्या मनात आहे त्यामुळे शब्दांना लगाम घालणं ही आमची सवय आहे ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबडी बोलतो तर आम्हाला पण येत पण आम्ही नाही ना कधी कोणाच्या आईवरनं वगैरे बापावरनं वगैरे बोलत काय पद्धत आहे सत्तेची मगरुरी सत्तेचा गुरुर सत्तेचा मास इतका की कोणाच्या आईबद्दलही बोलावं आपण आणि नेतृत्व जोपर्यंत मागे नाही तोपर्यंत कुठलाही कार्यकर्ता हिंमत दाखवत नाही सांगलीच्या राजकारणामध्ये आतापर्यंत एक चांगली सोडून द्या महाराष्ट्राच्या राजकारणात इतक्या हिन दर्जाची वाक्य कधीही वापरली गेली आहेत असं माझ्या तरी ऐकण्यात आलेलं नाही महाराष्ट्राच्या राजकारणाला एक सोनेरी झालं रे रेसंस्कृत पण आहे काय या, या प्रकरणानंतर काही होणार नाही ना, ना, ना। ना। ना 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 काही होणार नाही आमच्या हारच्या लोकांनी वेदना व्यक्त केल्या महाराष्ट्रातल्या काही टक्के लोकांनाही वाईट वाटेल की भाषा योग्य नाही वगैरे वगैरे बाकी काही बी जे काही फार अपेक्षा आहेत की ते नाराजी व्यक्त करतील जयंत पाटलांविषयी म्हणजे इतके चांगले संबंध असतात आपले राजकारणाच्या पलीकडे काही नाती जपलेली असतात कोणाची आई बहिणीचा उद्धार होईल महाराष्ट्रामध्ये तेच करू शकतात काय आम्ही नाही करू शकत म्हणून मी आधीच बोललो ना या गावच्या गा बाबडी त्याच गावची बोरी त्याच गावच्या बाबी बोलता तुम्हाला येतं तर बोलता आम्हालाही येतं तुमच्याच जिबेला हाड नाही असं नाही तर आमच्याही जिबेला हाड नाही आम्हाला एक भीती आहे शरद पवार या नावाची भीती आहे की नाही साहेब भीतीच राहिलेली नाही म्हटल्यावरती हे खर तर भाजपच्या पुढचं आव्हान आहे की महाराष्ट्रात नाव तुमचं खराब होत आहे कधी सुप्रिया सुळेंबद्दल बोलायचं कधी शरद पवारांबद्दल बोलायचं कधी जयंत पाटलांबद्दल बोलायचं कधी त्यांच्या सुप्रिया सुळेंच्या घराबद्दल बोलायचं नवऱ्याबद्दल बोलायचं सासूबद्दल बोलायचं काय पद्धत काय लिमिटेशन कशाला यापूर्वी देखील ते सोडा जाऊ देवजी किती वेळ किती वेळ तुम्ही त्याच्या त्या एका विषयावर घेणार त्या माणसाबद्दल घेणार असं म्हणाले आहे की अंतरवली सराठी मध्ये जे काही दगड झाली माझा प्रत्येक नेत्याला सल्ला असेल खोट बोलून जातीय द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करू नका मी शंभर टक्के खात्रीशीरित्या सांगतो ज्या आमदाराकडे हे बोट दाखवत आहेत तो आमदार त्या ठिकाणी कधीच नसतो नव्हता तो एक त्याचा काही संबंधही नाही आणि त्यातल्या त्यात शरद पवार आणि उद्धवजी ठाकरे यांचा तर काहीच संबंध नाही काही म्हणजे काहीच संबंध नाही पण हे परत ओबीसी विरुद्ध मराठा हे राजकारण पेटवण्यासाठी जर भुजबळांसारख्या ज्येष्ठ परिपक्व नेता हे करणार असेल तर वाईट आहे एवढंही खोटं बोलावं कुठल्या स्तरावर जाऊन खोटं बोलावं की आपल्या जात समूहामध्ये आपली जरा वाढली पाहिजे वाईट वाईट सगळंच म्हणजे हे जे काय महाराष्ट्राचं राजकारण ज्या लेवलला जात आहे हे अपेक्षाच नाही बघ त्या बघ